नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. <clears throat> मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की अर्थात जी शेवंती आहे ते शेवंती जे आपण व्हाईट शेवंती म्हणतो किंवा जे बऱ्याचशा जाती आहेत, तर या व्हाईट शेवंतीची लागवड करायची आहे, पण त्याला खत व्यवस्थापन करताना कोणकोणत्या न्यूट्रिशनची गरज आहे ते आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी पर्यंत अजूनपर्यंत आपल्या या युट्यूब चॅनलला जर सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि काही सांगायचं किंवा काही सुचवायचं तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, आपल्याला शेवंती लागवड करायची आहे, जे आपण व्हाईट शेवंती म्हणतोय, त्या शेवंती लागवड करताना जमीन चांगल्या पद्धतीमध्ये कसदार जमिनीमध्ये शेणखताचा वापर केलेला असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना खत व्यवस्थापन करून आपल्याला मल्चिंग पेपर त्या गाडून घेऊन आणि मग आपल्याला या ठिकाणी लागवड करायची आहे. तर शेवंती लागवड करायच्या अगोदर जे महत्त्वाचं जे खत व्यवस्थापन आहे, ह्या खत व्यवस्थापन करताना चांगल्यात चांगल्या पद्धतीमध्ये जमिनीमध्ये फॉस्फरस अवेलेबल असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी मी आपल्याला एका एकरचं प्रतिप्रमाण देत आहे, त्यानुसार आपण या ठिकाणी कन्व्हर्जन करून घेऊ शकता. अठराशे चाळीस दोन बॅगा प्रति एकर आहे. त्याच्यानंतर ना एस ओ पी पंचवीस किलो प्रति एकर, थोडंसं कॉस्टिंग आहे, महाग आहे, पण याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. तर एस ओ पी पंचवीस किलो. त्याच्यानंतर ना ह्युमिक असेल तर ह्युमिक आपण दहा किलो घेऊ शकतो किंवा टाटाचा रॅलीगोल्ड आहे तर रॅलीगोल्ड एकरी चार किलो या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर ना सल्फर बँटनाइट फॉर्ममधला आहे, म्हणजे आपण त्याला बॅनसल्फ म्हणू शकतो किंवा सल्फामॅक्स म्हणू शकतो. म्हणजे डाळीच्या स्वरूपातील जे सल्फर आहे हे आपल्याला लागू पडायला लेट लागू पडतात, त्यामुळे शक्यतो सल्फर वापरताना पावडर स्वरूपामधील वापरा, त्याला आपण कोसावेट म्हणू शकतो. तो एकरी कोसावेट पाच किलो या प्रमाणामध्ये वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना जे एन पी के युक्त ज्या यारा कॉम्प्लेक्सची जी ग्रेड आहे, यारा न्यूट्रिशनची यारा कॉम्प्लेक्स म्हणून बारा अकरा अठरा यारा कॉम्प्लेक्स नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ती एक बॅग प्रति एकर आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना वापरत असताना निंबोळी पेंड याच्यामध्ये तीन ते चार बॅगा प्रति एकर याप्रमाणे आपल्याला मिक्सिंगसाठी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे असणारा अन्नद्रव्य आहेत, प्रमुख अन्नद्रव्य, अर्थात या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट असेल, त्याच्यानंतर फेरस आहे, झिंक आहे, मॅग्नीज आहे, बोरॉन आहे, याचा मार्केटमध्ये कॉम्बो किट अवेलेबल आहे. तर या न्यूट्रिशनचं सुद्धा एक आपल्याला कॉम्बो किट ते आहे, ते आपल्याला याच्यामध्ये मिक्सिंगला वापरून घ्यायचे. आणि जमिनीमध्ये असणाऱ्या कीड असेल, काहीतरी पिसुळे असतील किंवा हुमणीचा प्रादुर्भाव असेल किंवा आपण त्याला उनी म्हणतो, हुमणी म्हणतो, त्यासाठी आपल्याला रिझल्ट वापरून घ्यायचे. म्हणजे हे सहा ते सात जे आयटम आहेत, जे न्यूट्रिशन आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि सगळं विशेष म्हणजे चांगलं मिक्सिंग कॉम्बो करून घ्यायचे, व्यवस्थित आपल्याला चांगल्या पद्धतीने कॉम्बो किट करून आपल्याला बेसल डोस व्यवस्थित एकत्र करून आपल्या बेडवरती पांगवून द्यायचे. बेडवरती पांगवल्यानंतर साधारणपणे ते खत वरच्यावर राहा राहता कामा नये, ते आपल्याला दोन ते चार बोटं तरी आपल्याला जमिनीच्या खाली गेलं पाहिजे, म्हणजे आपण त्याला ते चाळलं गेलं पाहिजे किंवा आपण हातकुळव म्हणू शकतो, त्या हातकुळवाच्या माध्यमातून ते जमिनीच्या खाली गेलं पाहिजे आणि व्यवस्थित ड्रिपची नळी पसरून घ्यायची आणि मल्चिंग पेपर आपल्याला या ठिकाणी गाडून घ्यायचे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला ते जी व्हाईट शेवंती म्हणतो आपण किंवा भाग्यश्री शेवंती पण आहे, तर ह्या व्यव याचा आपण खत व्यवस्थापन आपण चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे आणि व्यवस्थित त्या पद्धतीने करून घ्या. निश्चितच आपल्या या ठिकाणी आपलं उत्पादन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये खत व्यवस्थापन सांगण्याचा प्रयत्न केला, निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजूनपर्यंत चॅनलला फॉलो नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा. निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.